आता कांदा टोमॅटो जास्त पसरवायचा नाही.
मस्त असा गोल वगैरे आणि कांदा वगैरे टॅमॅटो कापून मी उत्तप्प्याची रेसिपीसुद्धा टाकलेली आहे. खूप सोपा आहे उत्तप्पा करणं घरच्या घरी आणि मार्केटमध्ये आपण जसा खातो तसाच सेम होतो. खूप सोपा आहे, काहीही वेगळं असं काही नाही.
कोपऱ्यात टाकते. हा, बस बस बस.
एक दोन मसाले म्हणजे एक दोन मसाले तुम्ही टाकले किंवा नाही टाकले तरी चालेल, काही फरक म्हणजे काही वेगळा असा फारसा फरक पडत नाही. तर थोडा चाट मसाला आणि आपलं जे चटणी मीठ असतं ते टाकायचं आहे आणि एखादा जर सांबार मसाला असेल घरात तो टाकायचा, वरतून थोडंसं तेल टाकायचं आणि चांगलं असं कांदा टॅमॅटो करपून द्यायचा आहे आपल्याला. तर इथे तेच चालू आहे. उत्तप्प्याची रेसिपी टाकलेली आहे रेसिपी आणि मी उत्तप्पा हा घरीच करते, कधीही बाहेरून म्हणजे बाहेर सहसा आम्ही उत्तप्पा खात नाही, आम्हाला आवडतही नाही बाहेरचा उत्तप्पा. घरात खूप सुंदर होतात उत्तप्पे आणि जास्तीत जास्त मी उत्तप्पेच करते, म्हणजे इडली डोशाचं पीठ असलं तर. तर इथे बघा मस्त असा झालेला आहे उत्तप्पा, तो आता परतते आहे. मस्त चांगला करपून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला पलटी करायचा आहे. गॅस थोडा तापला नव्हता, तवा तापला नव्हता, तर त्याच्यामुळे थोडंसं करप म्हणजे सॉरी भाजला नाही खालतून उत्तप्पा. तर परतेल आता हा व्यवस्थित असा भाजते मी आणि मग पुन्हा मी करेल. तर हे बघा मस्त असा कांदा टॅमॅटो भाजला गेलेला आहे, करपला आहे. खूप सुंदर टेस्टी लागतो उत्तप्पा. तुम्ही चटणी बिटणी सांबार कशावरही खावा, खूप सुंदर लागतो. मी आठवड्यातनं एक दोनदा माझ्या असतातच उत्तप्पे म्हणा किंवा डोसे म्हणा. तर इथे चालू आहे नाश्ता, मुलांच्या फरमाईश होत्या की उत्तप्पा पाहिजे म्हणून.
अरे पहिला ते असं मिक्स कर. नाही, तसं नाही मिक्स करायचं.
आणि हे बघा उत्तप्पा झालेला आहे आणि माझ्या मुलग्याने काय केलं आहे, सॉस आणि मेयोनीज एकत्र केलं आणि या पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये भरून त्याने टाकलेलं होतं उत्तप्प्याला. खूप छान म्हणजे टेस्ट खूप छान आली त्याच्यामुळे आणि दिसायला पण खूप छान वाटत होतं. आणि इथे बघा माझा मुलगा करतोय उत्तप्पा, म्हणजे त्याला मी बोललेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, सॉरी ह्याच व्हिडिओमध्ये बोललेली आहे की त्याला म्हणजे कुकिंगची आवड आहे, तो फूडी पण आहे आणि फूड बनवायला पण आवडतं. तर हे बघा त्याने काय काय केलेलं आहे आणि भाऊ बहीण बसलेले आहेत बघा एकत्र, चटणी केलेली आहे, तर त्यांच्याबरोबर खात आहे, एन्जॉय करत आहे. मस्त मस्ती वगैरे चालू आहे कारण वॅकेशन चालू आहे, तर मस्त एन्जॉय करतात आहे मुलं. आणि हे बघा <laughs> बहिणीची मुलगी आहे ही माझ्या.
क्या है ये?
उत्तप्पा. कसा वाटला उत्तप्पा पहिल्यांदा खाल्ला?
पहिल्यांदा खाल्ला? खूप वेळा खाल्ला.
तुला नाव नाही माहिती.
फक्त नाव नाही माहिती.
अब मेरा क्या होगा? मेरी सारी मेहनत की कमाई से मेरी प्यारी ओली के लिए मैंने जो मछली का अंडा लाया था वो भी चला गया।
हा बघा कसा बसलाय वेगळा. छोटीशी भूक लागली आहे मुलांना, त्यामुळे मी करते पॉपकॉर्न. तर हे चिलीचे पॉपकॉर्न आहे, बघूया करून कसे होतात. आणि हे आपले साधे आहेत क्लासिक पॉपकॉर्न. पहिला हे करून बघूया, नंतर मग हे बघूया. कुकर ठेवलाय, तापलाय, तर गॅस मी बंद केलाय, खूप तापलाय म्हणून. थोडंसं असं फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे थोडंसं मी असं म्हणजे कडक झालेलं मऊ करून घेते थोडंसं असं हाताने प्रेस करून. कुकर बंद केलेला, सॉरी गॅस बंद केलेला, तर चालू करते. तापवायचा आहे चांगला कुकर एकदम. 2 पॅकेट टाकणार आहे कारण कुकर मोठा आहे. छोटा कुकर असता तर मग एकच टाकलं असतं. हे टाकते मी असं. उंच काय करायला एक झाला पण हे सगळं पसरून घेते, नाहीतर मग एका ठिकाणीच ते गोळा होईल. तर हे पसरून घेते सगळं. आणि आता चांगला गरम झालाय, झाकण ठेवते. हे झाकण ठेवलंय. गॅस मिडियम करायचं कारण कुकर चांगला तापलेला, त्यामुळे गॅस मी मिडियम केलाय. आता एक 5 मिनिटं तरी लागतील. आणि आवाज येतो मस्त असा आणि वास पण छान येतो पॉपकॉर्नचा. इथे एक पॉपकॉर्न झाला आणि आपोआप उडून आला बघा बाहेर. मस्त होतात, बाहेर होतं, बाहेर जसे आपण खातो ना त्याच्यापेक्षा चांगले पॉपकॉर्न होतात. तर 2 पॅकेटाचे केले, आता बघूया किती होतात 2 पॅकेटचे. मस्त आवाज येतोय बघा इथे, मस्त आपले पॉपकॉर्न होतात आहे. कुकर तापलेला म्हणून पटकन झाले. तर थोडा गॅस मी कमी करते, नाहीतर करपतील पॉपकॉर्न. अजून पॉपकॉर्नचा आवाज यायचा बंद झाला तर मग आपण बंद करायचा गॅस, नाहीतर मग तसं ठेवलं तर जळतील पॉपकॉर्न. झाला, बंद झाला आवाज. आता बघूया, छान आवाज बंद झाला. आता बघूया, गॅस मी बंद करते नाहीतर जळतील. हे बघा मस्त असे पॉपकॉर्न आपले झाले. 2 पॅकेटचे एवढे पॉपकॉर्न झाले, मस्त लागतात गरम गरम एकदम. चला आपण काढून घेऊया आता ह्याच्यामध्ये. हे बघा एक पण राहिला नाही, चिकटला पण नाही, मस्त जळला पण नाही. या पद्धतीने 2 पॅकेटचे पॉपकॉर्न झाले. चला मुलांना देते. मुलांनी सकाळी उत्तप्पे खाले, त्याच्यावर त्यांनी काही खाल्लं नाही. मग आता भूक लागली आहे त्यांना, 3:30 वाजले, ते त्यांना देते आता, टीव्ही बघत बघत खातील. दुसरं पण दाखवते कसे होतात चिली फ्लेवरचे. कसे झाले?
चांगले.
बाहेरचे बाहेर आहेत त्याच्यापेक्षा चांगले झालेत का?
बाहेर चांगले.
चांगले झाले.
तर हे पण मी चिलीचे पण करते. आता पहिला कुकर तापून घेते आणि मग करते. कुकर तापवला बघा, मीडियम गॅस केलाय, मस्त असं तापलाय. आता हे पण टाकून घेते. पूर्ण ह्याच्यामध्ये जो रस असतो ना पूर्ण त्याच्यामध्ये टाकायचा पिळून, अजिबात ठेवायचा नाही, कारण त्या रसमध्येच ते फुलतात चांगले. ते सगळे मी टाकून घेते व्यवस्थित. आणि पुन्हा मी असे पसरवते, आता एका जागी गोळा राहिले तर ते फुलणार नाही. तर आता पुन्हा मी झाकण ठेवते, गॅस मीडियम केला आहे, पुन्हा झाकण ठेवते. कुकरचं झाकण ठेवा किंवा कोणतंही ताट ठेवा. तर आता हे होतील बघा मस्त असे. एकच पॅकेट टाकले मी, कारण चिलीचं आहे त्यामुळे मी एकच पॅकेट टाकले. मस्त आवाज येतोय पॉपकॉर्न फुलण्याचा, म्हणजे असे फुटतात आहे. बघूया, जोपर्यंत आवाज बंद होत नाही तोपर्यंत हे ठेवायचे तसे. आवाज बंद झाला तर आता मी काढून बघते झालेत का. बघा झालेत मस्त असे चिली फ्लेवरचे. एकच पॅकेट टाकलेलं, एवढे झालेत एका पॅकेटमध्ये. चिलीचे बघ कसे लागतात खाऊन, तिखट लागतात का? हे साधे आहेत, हे चिलीचे आहेत, पण कलर तर सेमच वाटतंय ना. तिखट लागतात आहे, काहीच वाटत नाही वेगळं असं.
अब देखो बदलगा.
खाऊन बघ प्रज्वल,
नाही.
वेगळा फ्लेवर आहे चिली.
फ्लेवर वेगळा असतो.
लास्टला लागलं, लास्टला लागलं.
तिखट लागतात आहे थोडेसे.
हा, थोडेसे. फ्लेवर खाऊन.
तिखट आहेत थोडे, तिखट लागतात आहे.
माझी काय झाली?
ते अजिबात तिखट नाही.
तडका मारल्यासारखं.
का? अरे, तू नव्हता.